ते लोक काम करतील का आता?
मी तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळे एनडीएचे घटक खासदार नवनीत राणांच्या मंचावर दिसतील, एनडीएच्या मंचावर दिसतील आणि एनडीएचे घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील, याच्यात कुठली शंका नाही आहे.
हा, घेत विचारतो विचार.
थोडासा वेळ आहे, देर नाही आहे, पण 100% सगळे प्रचार करणार.
तुम्ही म्हणता की ज्या पद्धतीनं स्थानिक लोकांना आम्ही काम करतो त्या लोकांचा पक्ष नवनीत राणांचा भाजप प्रवेशाला विरोध आहे का? तुम्ही म्हणता की त्या लोकांना जे लोक भाजप लोक स्थानिक लोक काम करणे त्यांना काम करण्यात भाग पडून मग स्थानिक लोकांचा नवनीत राणांच्या पक्षप्रवेशाला विरोध आहे का?
एनडीएचा घटक म्हणून जर युवा स्वयं पार्टीचा कार्यकर्ता जर कुठल्या प्रकारचं पक्षाच्या विरोधी प्रचार करत असेल तर त्याला पक्ष कारवाई मी करणार आहे. आणि एनडीएचा घटक म्हणून प्रत्येक पक्षाने जो मोदीजींचे हात मजबूत करण्यासाठी काम करणार नाही ते एनडीएचे घटक म्हणून प्रत्येक पक्षाने त्या कार्यकर्त्यावर कारवाई केली पाहिजे जो पक्षाच्या विरोधात काम करेल.